नमस्कार, मी वैष्णवी प्रशांत नवले आपल्यासमोर घेऊन आले आहे भरड धान्याचे विविध रेसिपी. आज आपण बनवणार आहोत ज्वारीची चिक्की. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला एक कढई घ्यायची आहे. अगोदर आपल्याला गॅस सुरू करून घ्यायचा आहे. ही आपल्याला कढई गरम होऊन द्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकायचे आहे. ते तूप आपल्याला व्यवस्थित गरम होऊन द्यायचे आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटीच्या प्रमाणात गूळ टाकायचा आहे. तो गूळ आपल्याला खिसून घ्यायचा आहे, त्यामुळे गुळामध्ये मोठेपणा राहत नाही व तो व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याची पातळ पेस्ट बनू शकते. आता हे आपल्याला मिश्रण म्हणजे गूळ व तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. याला व्यवस्थित हलवायचे व थोडा वेळ याला पूर्ण याची पेस्ट बनेपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. हे आपलं व्यवस्थित गरम झाले आहे व याची व्यवस्थित पेस्ट देखील झाली आहे. आता आपल्याला यामध्ये जे ज्वारीचे पॉपकॉर्न बनवलेले आहेत ते टाकायचे आहेत. हे पॉपकॉर्न मी घरीच बनवलेले आहेत. याची रेसिपी माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला भेटेल. आपण हे पॉपकॉर्न कोणतेही ज्वारीपासून बनवू शकतो व खूप सोप्या पद्धतीने, म्हणून तुम्ही हे पॉपकॉर्न घरीच बनवू शक बनवा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते पूर्ण एकजीव झाले पाहिजे. ह्याला ह्याला आपल्याला एक ते दोन मिनिट असंच गरम करण्यासाठी ठेवायचे आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिक्स होते तोपर्यंत आपल्याला एक पोळपाट घ्यायचे आहे. त्याला आपल्याला थोडेसे तूप लावायचे आहे व ते व्यवस्थित हाताच्या मदतीने ते पसरून घ्यायचे. जे आपले मिश्रण आता गरम झाले आहे ते यावर आपल्याला ओतून घ्यायचे आहे.
ही चिक्की खूप छान बनते. याला व्यवस्थित ओतून याला पूर्ण असं पसरवाय पसरवायचं आहे. तुम्ही हाताच्या किंवा एका चमच्याच्या मदतीने हे पसरू शकता. मी हे चमच्याच्या मदतीने पसर पसरलेले आहे. एक बेलण्याच्या मदतीने तुम्ही याला कोणत्याही आकार देऊन त्याला असं प्रेस करू शकता, त्यामुळे ती चिक्की व्यवस्थित पक्की बनते व याचे तुकडे पडणार नाहीत. आता याचे आपल्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्ही हे तुकडे लगेच करून घ्या, कारण हे थंड झाल्यानंतर व्यवस्थित कट करता येणार नाही. ही आपली चिक्की आता ह्याला आपल्याला थोड्या वेळासाठी असेच ठेवून द्यायचे आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. ही चिक्की खूप छान बनते. Thank you.